परिषदेची बिकट कोणी केली? भावनाताई घाणेकर. उरण नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याने थेट नगराध्यक्ष पदासाठी भावनाताई घाणेकर यांनी अर्ज भरलेला आहे. आजपर्यंत उरण या नगराची स्थिती पाहता प्रस्थापित लोकांनी कसे घाण कचरा करून ठेवला आहे हे आपल्याला दिसून येत असून उरण नगरी ही सुसज्ज नगरी असावी याकरता माझा प्रयत्न सदैव चालू आहे. सुसज्ज दवाखाना असावा, गार्डन असावं, रोजगाराची संधी असावी, चांगल्या पद्धतीचे रस्ते असावे, कचऱ्यासाठी व्यवस्था असावी, परंतु आज प्रस्थापित असलेल्या लोकांनी याकडे कुठेही लक्ष दिले नाहीयेत. फक्त आपला विकास कसा होईल याकडे त्यांचे जास्त लक्ष आहे. दिवसेंदिवस उरण नगरी ही वाढत चालली आहे, वाढता प्रचार या नगरीत होत आहे, परंतु याकडे कोणाचंही काही लक्ष नाहीये. या जबाबदाऱ्या कोण स्वीकारत नाही. आज मी स्वतःच नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीचा अर्ज भरला आहे आणि लोकांच्या समस्या अनेक वर्षापासून मी सोडवत आहेत, रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत, गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावत आहेत, अनेक ठिकाणी चांगले काम करून दिले आहे, असे बोलताना भावनाताई घाणेकर यांनी सांगितले, उरण नगरीचा कायापालट करण्यासाठी माझा सदैव प्रयत्न राहील.
आज तुम्ही उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी उभा आहेत. आपलं विजन काय असेल?
उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर उरण सामाजिक संस्थेसारख्या अनेक संघटना असतील, त्यांनी मला प्रतिसाद दिला आहे आणि अत्यंत त्यांची मोलाची साथ मला लाभलेली आहे. कारण उरणच्या विकासासाठी आम्ही एक पाऊल टाकलेलं आहे आणि उरणकर सुद्धा आता ती दोन पावलं जी आमच्यामध्ये राहिली होती ती सुद्धा टाकून आम्ही एकत्रितरित्या उरणच्या वाटचालीसाठी पुढच्या काळामध्ये वाटचाल करीत आहोत आणि भरघोस मताने आम्ही निवडून येऊ. कारण उरणकरांना जो विकास हवा होता ह्या राज्यकर्त्यांकडून तो झालेला नाही आहे. आपण बघाल उरणमध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे. आपण उरणमध्ये बघाल ट्रॅफिकची समस्या आहे. उरणमध्ये बघाल आपण MIDCचं पाण्याचं बिल थकलेलं आहे कोट्यावधी. उरणमध्ये झालेला नगरपालिकेमध्ये कौशिक शाह यांच्यामुळे झालेला भ्रष्टाचार, अनेक नगरसेवक त्यांच्यासोबत काम करत कंटिन्यू करू का? अनेक नगरसेवक जे काम करत होते त्यांना काम न करू दिल्यामुळे उरणमध्ये कोणत्याही वॉर्डामध्ये कामं झालेली नाही आहे. नगरपालिकेचे असलेले चेक्स हे कौशिक शाह यांच्या घरी असतात आणि आमदार महेश बालदी यांचा त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये पाठिंबा असतो. आमदार महेश बालदी आणि कौशिक शाह यांच्या दोघांच्या साटेलोटे असल्यामुळे दोघांना उरण नगरपालिकेमध्ये फक्त पैसा कमवण्याशिवाय काय दिसत नाही. टाउन हॉलचं काम चालू आहे, पण त्या तिथले कॉन्ट्रॅक्टरने यांना कमिशन दिलं नाही म्हणून या ठिकाणी अजूनपर्यंत मंदगतीने काम चालू आहे. 11 वर्ष, 8 वर्ष झाली टाउन हॉल होतो. अशी कोणती बिल्डिंग आहे तिला 8 वर्ष लागतात? त्या ठिकाणी मी माझ्याकडे व्हिडिओ आहेत. पायलिंग करताना सुद्धा बीम न काही पायलिंग न करता बीम उभारले गेले आहेत. लहान मुलं त्या ठिकाणी काम करत होती. उद्या जर ती बिल्डिंग उभारली आणि तर लगेच ती पडली तर हे पाप या दोघांचं असेल. यांच्या माती मारलं पाहिजे. आज जे उमेदवार उभी आहे शोभा शहा, त्या ठिकाणी बघाल तर तिला बोलता सुद्धा येत नाही. व्यासपीठावर बुजगावण्यासारखी ती बसलेली असते. एक महिलेबद्दल बोलणं मला उचित वाटत नाही, पण तिला रबर स्टॅम्प म्हणून जर हे वापरणार असतील तर एक महिला म्हणून मला सुद्धा त्याबद्दल खेद वाटते. त्या म्हणजे अशाच महिलेला प्राधान्य मिळालं पाहिजे की जी स्वतः समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. तुम्ही कुणालाही उठा, म्हणजे तुमच्या बायका असतील, तुमच्या बहिणी असतील, पण ज्या रोज उठून समाजकारणात, राजकारणामध्ये रस्त्यावर उठून उभे असतात त्यांना प्राधान्य मिळणार नाही का, असं सुद्धा प्रश्न तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला विचारायचा आहे. आपण बघाल या ठिकाणी गुजराती वर्सेस आपण सगळे असा वाद निर्माण केला जातो. हा कोण करतो तर आज महेश बालदी करतो. कारण जातीपातीमध्ये राजकारण करणं आणि त्या ठिकाणी पक्षापक्षामध्ये राजकारण करणं, घराघरामध्ये राजकारण करणं, आज प्रत्येक कुटुंबामधील एक व्यक्ती फोडून घराघरात भांडणं लावण्याचं काम पाप या महेश बालदीने केलेलं आहे. आणि हे पाप आहे ना त्याच्या या वेळेस डोक्यावर शेकणार आहे. काल काय म्हणाला की या उरणकर कचरा करणार आणि उरणकरच काढणार का? उरणकर तुझा कचरा काढायला काय तुझे गुलाम आहेत का? मग तुम्ही टॅक्स कशाचा घेताय? तुम्ही कशाचा टॅक्स घेताय? जर तुम्ही टॅक्स घेत असाल तर तुमचा आमचा कचरा उचलण्याची जबाबदारी नगरपालिकेची आहे. आम्ही नाही काढणार, तुम्ही काढणार. तुम्ही पैसे खाता, तुम्ही चोर आहात. आणि या सगळ्याचे प्रश्नाचे उत्तर त्यांना द्यावी लागतील. आज तुम्ही विचारताय मला शोभा कोळी आणि शहा, कोळी नाहीत त्या, शहा झाल्यात त्या. आता त्या शहा आहेत आणि त्याबद्दल आमचं काय मतच नाही जातीपातीमध्ये राजकारण. पण जी महिला समाजकारणात नाही, राजकारणात नाही, तिला तुम्ही उगाचच तुमच्या फायद्यासाठी नगरपालिकेमध्ये पाहू इच्छिता. परंतु लोक, जनता सुज्ञ आहे, लोक आमच्या सोबत आहेत. उरण नगरपालिकेमध्ये बदल हा निश्चित आहे. बदलाचे वारे वाहत आहेत. माझे सारे जण त्या ठिकाणी मालनामध्ये असतील, त्या ठिकाणी आमच्या पूर्व भागातले लोक सुद्धा इथं राहायला आलेले असतील, ते सुद्धा मलाच मतदान करणार आणि उरणची जनता सुद्धा मलाच मतदान करणार. कारण उरणची लेक इथे शिक्षण घेतलंय, इथेच लहानाची मोठी झाले. माझ्या वडिलांचे अनेक वर्ष या प्रत्येक घरांशी आणि प्रत्येक प्रत्येक घटकाशी ऋणानुबंध जुळलेले आहेत. प्रशांत पाटील साहेब आमचे नेते, त्यांचे ऋणानुबंध जुळलेले आहेत. त्यामुळे आमचे प्रचंड, माझे स्वतःचे नातेवाईक आणि प्रचंड मोठा कुटुंब वायजेकडू यांचं आहे. माझं स्वतःचं कुटुंब मोठं आहे, त्यामुळे कुटुंबियांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये मला काय मिळालं तर लांब गेलेली सगळी नाती ही जवळ आलीत. त्यामुळे आम्ही सगळे ऋणानुबंधाने आणि घट्ट नात्याने एकत्र पुढे जाणार आणि उरणची वीण विणणार.